व्यवस्थित ब्रीफिंग केलं.
आणि आता सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी आपल्या निर्णयाचं स्वागत केल्याचे काही वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी झालेलं आहे, याबद्दल आपण काय सांगणार आहेत?
माझा कोणताही निर्णय नाही, मी काही लोकप्रतिनिधी नाही आणि माझा काय निर्णय, मी कार्यकर्ता आहे चळवळीचा. मी माझ्या नजरेत किंवा माझ्या समोर काही आपल्या क्षेत्राविषयी किंवा शेतकरी समाजाविषयी काही चुकीच्या गोष्टी घडत असल्या की मी माझी भूमिका मांडत असतो. निर्णयाला who is मी, मी कोण आहे? कोणी नाही. माझ्या निर्णयाचं काय, माझं ते काम आहे. मी इथला कार्यकर्ता आहे, 40 वर्षाचा कार्यकर्ता आहे आणि कोण स्वागत करावं आणि कोण विरोध करावा याच्याशी काय आम्हाला देणं घेणं आहे. आम्ही जे आमची आम्ही आम्ही काही भूमिका घेताना कोण्या स्वागत करणाऱ्याला विरोध विचारून थोडंच घेत असतो. प्रत्येक वेळी आम्ही आमची भूमिका इथल्या समाजाला, इथल्या सामान्य माणसाला, इथल्या बळीराजाला अडचणीची आणि त्याच्यावर जाचक वाटली तर आम्ही त्याला विरोध बी करत असतो. सहीची असेल तर आम्ही त्याला पाठिंबाही देत असतो. त्याच्यामुळं कुणाच्या प्रमाणपत्राची, कुणाच्या अभिनंदनाची, कुणाच्या स्वागताची विषय नाही. खरं तर जिम्मेदारी त्यांची आहे, त्यांनी या क्षेत्राचं रक्षण केलं पाहिजे. कारण त्यांच्या काळामध्ये बघता बघता डोळ्यापुढे आज माळेगावची जयमल्हार उपसा झाली असती, कलंबरची पुच्छवित्रिका झाली असती. त्यांनी पाणी त्यांच्या कार्यकाळामध्ये 7 दशलक्ष घनमीटर उदगीरला काढून दिलं. आम्ही किती विरोध केला, आंदोलनं केली, पण आता ते आमदार होते, सरकार युतीचं होतं, त्याच्यामुळं आमच्या स्वागताचा विषय नाही. उलट याही बाबतीत त्यांनी चांगली भूमिका घ्यावी आपल्या क्षेत्राच्या प्रती. ते दोन्ही बाबासाहेब पाटील आणि ते जरी एका पक्षाचे असले तरी दोघांनी बसून दोघांच्याही क्षेत्राला न्याय देण्याची भूमिका घ्यावी. त्यांनी तिथून मानार खोऱ्यातून त्यांनी पाणी उचलावं, यांनी गोदा खोऱ्यातून उचलावं. आणि उलट येवा कमी करायचा असेल तर आम्ही म्हणतो की बाबा तुम्ही 4000 कोटीचा प्रस्ताव बनवताय खरं असेल तर तिकडं धोंड पेंडू गलाटी धोंड आपलं धरण एवढाले मोठे धरणं आहे ते थांबवा ना, त्याच्यासाठी पैसे द्या. उलट ते त्याच्यासाठी त्याच्यामध्ये खूप म्हणजे जवळपास 100 गावाचा पालापाणी लोहा तालुक्याचं हित होईल.
आणि त्याने असं सुद्धा स्टेटमेंट दिलं होतं की मी आमदार नसताना या दोन्ही पाण्याच्या योजनांना मंजुरी मिळालेली आहे.
आमदार नाही, आमदार तेच होते, ते काही धडधडीत आहे किंवा असं काय करता. मी तुम्हाला GR दिले ना, त्यांच्या कार्यकाळामध्ये पाण्याचं आरक्षण गिरीश महाजन नावाच्या जलसंपदा मंत्र्यांनी केलेलं आहे. त्यावेळी भालेराव तिकडं आमदार होते ना, सन्माननीय आमदार आपले साहेब होते. यांच्या कार्यकाळात ॲलोकेशन झालं, मान्यता झाली, पाणी त्यांच्याच काळात दिलं गेलं नाही. आणि योजनेचं काम सुद्धा त्यांच्याच काळात झालं. मी तुम्हा सगळ्या पत्रकाराला गाड्या नेऊन मी आमदार असताना तिकडं सगळं दाखवलं सुद्धा, तुमच्याकडे GR दिले.
अण्णा, सर्वपक्षीय पत्रकार बैठक होती तुमची आणि पत्रकार परिषद होती. त्या दिवशी तुम्ही म्हणालात की 15-20 वर्षानंतर येणाऱ्या पिढीला जलसाठे असावेत, काही उद्या उद्भवलं पाण्याची गरज तर ती असायला पाहिजे, यासाठी तुम्ही सगळं करताय आणि हे सर्वपक्षीय होतं. पण जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये राजकीय पक्ष राजकारणी दिसतात ते हे पाणी प्रश्नावरती एकत्र येताना दिसत नाहीत. तुम्ही त्यासाठी तळमळ करता. तुम्हाला वाटते की ह्या मतदारसंघातली ही उदासीनता आहे, राजकीय उदासीनता आहे किंवा प्रतिनिधी यावर लक्ष देत नाहीत कोणी?
नाही, मला कोणाच्याही बाबतीत काही म्हणायचं नाही. मी अगोदरच सांगितलं की मला जे वाटते ते मी करतो. ठीक आहे, ज्यांना कुणाला बरं त्यांनी करावं असं काही नाही. हा काही क्रेडिट घेण्याचा भागच नाही आहे. या कसं असते की माझ्याकडे काय कोणी, मी लोकप्रतिनिधी असताना आपण एकोणीस साठवण तलाव बांधले, कुणालाही बांधता आलं नाही, मराठवाड्यात नाही, महाराष्ट्रात नाही, पाणी उपलब्धता करणं. मला जी आवश्यकता अंतेश्वरसारखा बंधारा केला, किवळ्यासारखं साठवण तलाव, म्हणजे अनेक गोष्टी. विष्णुपुरीवरचा विष्णुपुरी धरण हे लोहा तालुक्यातल्या शेतकऱ्याला आहे, कृषीचं धरण आहे. आणि नांदेड शहराची लोकसंख्या वाढत गेली, अजस्त्र झाली, ती आता 28-30 दशलक्ष घनमीटर, पूर्वी 4 दशलक्ष घनमीटर पिण्याला आरक्षित असलेलं आता 30 वर गेले. त्याला शेतीसाठी फ्री करावं म्हणून मुद्दाम कृष्णूर, सिडको आणि MIDC याचा पिण्याचा पाण्याचा त्या याच्यावर किवळ्या साठवण तलावावर प्रश्न सुटावा. अंतेश्वरचा बंधाराही करण्यामध्ये तेच हेतू होता की बाबा हे आपल्या तालुक्याच्या मालकीचं, तिथंही 27-30 दशलक्ष घनमीटर अतिरिक्त पाणी हवं. हे करणं कामच आहे, काळाची गरज आहे. हा काही कुणाच्या क्रेडिटचा प्रश्न नाही. तुम्ही नाही केलं तर पाणी हे जीवन आहे, भविष्यामध्ये कुठून आणणार? आणि ताण लागल्यावर विहीर खोदणं होते काय? तुम्हाला हे आधीच आपल्या दोन तालुक्यामध्ये निसर्गाची रचना अशी आहे की 100 साईट अशा आहेत, 100 साठवण तलावाच्या, पाझर तलावाच्या, त्या जर तुम्ही थांबवल्या तर तुम्ही मला सगळेजण हसत होते, मला माझा मतदारसंघ टॉप 10 करायचा म्हणल्यानं माझी चेष्टा करत होते. त्यातच रहस्य आहे. तुम्ही या क्षेत्राला त्या 100 साईटवर पाणी अडवा, थांबवा किंवा ते काम करा. इथल्या तरुणाला बाहेर कुठेही पोट भरायला बेगारीला जायची गरज पडणार नाही, कारण पैसा काय आभाळातून पडत नसतो ना. शेवटी दरडोई उत्पन्न असेल, तुमची अर्निंग असेल किंवा तुम्हाला रोजगार असेल, इथं निर्मिती करण्याचं तेवढंच एक साधन आहे या क्षेत्रात. त्याची म्हणून सुरुवात केली होती आम्ही. आता कोणी मजाक केली असेल काय काय, पण आम्ही या बाबतीत आजही आग्रही आहोत की विकासाची जी परिभाषा आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे. आणि कोण राजकीय कार्यकर्ते किंवा पक्षाचा आणि पक्षाचा काय, आम्ही आपला माझं काम होतं, माझा मी धर्म पाळला, सगळ्यांना घेऊन करणार. आम्हाला काय क्रेडिट घेण्याचा हव्यास नाही. मी कधी दुसऱ्याने केलेल्या शिकारीवर माझा दावा सांगणारा सुरूपासून कार्यकर्ता नाही. अनेक जण हातात तसे, पण मी नाही सांगत. आम्ही मेहनतीनं एखाद्या प्रकल्पाची रचना करणे, DPR करणे, त्याला तांत्रिक मान्यता, प्रशासकीय आपल्या प्रयत्नातून, आपल्या पाठपुराव्यातून एखादी गोष्ट जर त्या काळात झाली असेल तेवढ्यावरच आम्ही आमचा दावा सांगितला आहे, दुसऱ्याने केलेल्यावर नाही किंवा दुसऱ्याने केलेल्या कामाचंही उद्घाटन आम्ही केलेलं नाही.
आणि यानंतर आपली भूमिका काय राहणार आहे?
सांगितलं ना, त्या दिवशी पत्रकार परिषद सांगितले, बाबा आम्ही सन्माननीय मंत्री महोदयांनाही अवगत करू, वेळ पडली तर बाबासाहेब पाटलांनाही या बाबतीतली या अशा पद्धतीने केलं तर जमू शकते तेही सांगू.